दिला का नाही जावायला झोपते कवर आहे बी. अगं बाई, एक जावई कवर झोपते. हा
आता तू झोपतेस काय करणार? आता माहित नाही का तू कसा आहे तर?
हा, तो समजून सांगायचं ना मग. हा
पा दोन पाया असे तांगडे लंबे करून झोपले.
असं कुठं राहतं का इथं? आता म्हणजे माणसं येते जाते.
आता तिकडे तसं, आता तिकडे ते भावाना आसरा दिला म्हणून राहतो, तिकडे तसं ना.
हा
आता इथं आल्यावर इथं नाही का लातवर हकलायला पाहिजे त्याला चांगलं.
नाव आठवते ना आम्हाला लोक.
आता तुम्हाला नाव ठेवते आणि मला काय तिकडे बी नाव ठेवते आणि इकडे नाव ठेवण.
असं नाही चालत ना, पण आयतं बसून खायला शोभत का?
मग
हा
नाही आता बघतेस त्याच्याकडे नाही का लय माजलंय तो, लयच माजलंय खरं.
असं नसतं ना.
मग पाय ना कसे झोपले ते, पाय पाय जरा आई कसे झोपले तो.
मग उठव जाऊन आता, कामाधंदे काही नाही का?
आता उठवायला गेले ना तर तो उठणार बी नाही लवकर.
हा
मी येते ना उठवतेस पाय त्याला आता चांगलं लच मारते त्याच्या कमरेवर.
उठव. हा
उठा, आ उठा ना.
ए, अरे
आव सूर्य डोक्यावर आला, अजूनही झोपत आहे.
अरे मग उठ होतो मग काय छातीवर काय मारून टाकी काय मला?
मारून टाकायचाच इरादा होता पण आता काय करणार.
अरे झोपलो.
तुम्ही काय कुठे आले इथं तुम्ही? हा तुमचं घर आहे का हे? सासूरवाडी आले विसरले का? झोपेमध्ये गेले का वरत?
अरे झोपीमध्ये मग त्याच काय संबंध राहिला आता, झोपू दे ना तशी.
पार या माणसानं ना मला नाही का पूर्ण कंटाळून टाकलं, पूर्ण बरबाद करून टाकलं.
हा मी तुला बरबाद केलं, मी काय तो याच्यामध्ये सरपंच झालो लगेच.
सरपंच नाही टोपी घालून झालेच ना सरपंच सारखंच वागायला लागले. हे असं दोन तंगडे करून झोपणं, इकडे एक पाय तिकडे एक पाय. हा लोक पाहा ना कसे काय बोलान, तुम्हाला बोलणार आहे का? तुम्ही तर बेश्रमच आहे एक नंबरचे, तुम्हाला काही बोललं तरी काही समजतच नाही, काही लागतच नाही.
तुला आहे ना तो आई बापाची आलं का नुसतं अशी एनर्जीची ती नाही गेलं, अशी शक्ती, माया शक्ती तो आहे अंगात.
मग हाय ना दोन दोन माग, तुमच्या इकडं कोण आहे? आहे का कोणी?
हा
मागं राहिले सगळे मलाच बोलते आणि तुम्ही एक बेवडं कुठलं.
तुम्हाला बेवडं म्हणू का गुड्डे, तुला मी सांगतो आताच, तू आहे ना अभय सासऱ्याच्या दारामध्ये मी मग इज्जत करायला शिक जर शिक. आणि
आता खिशात 1 रुपया नाही म्हणून, नाही तर नाही का 10 रुपये जरी असेल 10 रुपयाची कोरी मारून येणार तुम्ही.
मग ते पाहू आम्ही आमचं काय, आम्हाला काय करायचं, माहिती घ्यायची का कोरी घ्यायची कशी.
ते जाऊ द्या, हे इथं जमणार नाही असं बा, ते सगळे बोलायला लागलेत मला.
कोण बोलायला लागलं
मग ते आई म्हणायला लागली तुझ्या नवरा पाय कसं झोपलाय म्हणून, मग ते चांगलं वाटते का तुम्हाला?
मग चांगलं वाटतं, मग झोपायच नाही का?
तरी लाज आहे का?
झोपायच नाही.
अहो पण टाइम किती झाला, ते पूजा करून बसली आई आणि इथं बघा मी आवरून बसले आणि तुम्ही झोपले इथं वर तंगडे करून दोन.
आईला सकाळी सकाळी तो ना तोंड पाहिलं मला ना असं वाटू राहिलं आता काय माझा दिवस कसा जातो आणि काय नाही, भान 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 नुसती.
आई आईत खाऊ नुसते इथं येऊन चांगले पंगात झोपले आणि पुन्हा मलाच बोलायला लागले, माझा जीव घेता का तुम्ही?
मग आईत खाऊ मग काय, मी आलो सासऱ्या दारामध्ये, मग आईत खाऊचं काय संबंध आहे? त्याला लेख दिली जावायला
नाही नाही लय झालं असं, काम धाम करा. इथं म्हणजे आणून ठेवलं म्हणजे काय इथं काय झोपासाठी आणून नाही ठेवलंय.
सांभाळीत जावायला सांभाळायचं. आता त्याने काय gharjavai करून घेतलं मला.
मी करीत होतो ना तिकडे मा मा काम.
घर जावई केला म्हणजे? अहो तुम्हाला घर जावई कशाला गेलं? काम करायचे आहेत, काम करायचे, आटपा लवकर.
काय हा काम करायसाठी gharjavai केला का मला?
नाही करणार ना काम?
कोण करणार? हा मी करतोय काम, काय गरज पडली मला? चल हा जाय तू, जाय तिकडं सांग, मला काय गरज नाही पडली, मी झोपन अजून.
हो का? असं ना नड्डीच दाबून ठेवतोय, लयच माझ्यासारखं करायला लागले.
जाय तू पळ जाय निघ.
नाही ना करत तुम्ही? हा बघतेच, बघा आता तुमचं कसं करते.
हा नाही करत, जाय.
हा झोपा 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 ना.
हा जाय जाय, हा झोपणार मी, जाय हा जाय जाय जाय.
हा
काय कोणाला सांगाय तिकडे सांग.
लयच बदमाश आहे.
आयला gharjavai करून घेतलंय मला का मग मी काय अरे कामच करीत बसू का सगळ्यांचे?
हा
हा जो येईन तो म्हणतो काम करा, जो येईन तो म्हणतो काम करा, काय गरज नाही पडली, झोपन मी.
मरा मरा तिकडं.
हा.
अहो ते गुडीच नवरा कवरच झोपते.
असं का?
हा समजून सांगा त्यांना, काम धंदा करायला लावा, असं कवर झोपवा.
हां हा चालन, जाऊ दे, चालूच राहतं. गुडी कुठे गेली?
असं नाही इथं कुठं.
आवाज द्यायला लाव मग गुडीला, म्हणा पाहुणे उठो.
गुडी.
हा आले.
काहीतरी काय भीत आहे का?
उरकले का काम?
हा उरकले बाई, आता काय करती? तो नवरा झोपले कवर बी.
अहो आबा ते पहा ना, ते उठत नाही आहे, काही नाही आहे. लयच त्यांना माझ्या कंटाळा करून टाकलं, पूर्ण पूर्ण परेशान करून टाकलं त्यांना तर.
तू उठायला नव्हती गेली का?
हा
तू उठायला नाही गेली पाहुण्याला?
उठवायला गेले तुम्हालाच बोलायला लागला, मी माझ्या पद्धतीनं राहीन, माझ्या पद्धतीनं करीन.
तिकडे अशीच करीत होते का ते तुझ्या घरी?
तिथं तर पार वैतागून वैतागून टाकलं. तिथं तर मारायला मागं पुढं पाहत नव्हतं. आता इथं तुम्ही आहे म्हणून जरा काही हे करत नाही, पण आता काय करावं मला काही समजत नाही त्याचं. बिलकुल उठाले हो नाही म्हणताय, काही नाही म्हणताय, दोन पाया मस्त पंगाट झोपलाय तो तिथं.
बघू आपण आता, मी सांगा समजून पाहुण्याला, काही म्हणू नका तुम्ही. हां
हा, कवर आता कवर चालन त्यांचं असं. तुम्ही कवा सांगणार समजून आणि ते कवा समजणार?
काही समजत नाही तो.
समजते,
मी असं पस्तावली ना, तुम्ही तुमचंच आहे सगळं, तुमचंच कारस्थान आहे. कशाला दिलं त्याला त्या बेवड्याले? चांगलं भेटलं नसतं का
पण आम्हाला असं माहित होतं का पुढं असं होईल म्हणून.
तुम्हाला? काय मला राहावं लागतं त्यासोबत.
मग आता काय करते बाई आता?
असं वाटायला लागलं ना त्याचा जीवच घेऊ काय काय एक दिवस.
नको नको, तसं नका काही करू.
मग काम करत नाही, लोक बोलायला लागले इकडचे तिकडचे, सगळी लाज माझीच होते ना.
सांगू समजून आपण पाहुण्यांना, जाऊ दे, सुधारते
काय तर सुधरन तो, काय तर सुधरायचं तुम्हाला वाटते सुधरते ना.
सुधरन बाई तो. हां हा
एक काम करा तुम्ही जाऊन नाही का
तू काय एवढा ताण घेती बाई? हा
आता का ताण नाही घेऊ तर काय करू? आता तुम्हाला खरंच वाटते ना, जाऊन त्याला उठवून दाखवा बरं.
उठवतो त्यांना. तू काय डोक्यात टेन्शन घेते ना गणेश?
जा जा. नाही तो माझ्याला तर काही नाही का, तो माझ्या डोक्याच्या वरचाच आहे तो.
हो हा, उगाच उगा टेन्शन घेत बसते आपली. मी पाहतो.
काय करावं आता?
हा हा
बघा उठन तर, नाही तर नाही का करा, एक नाही गुंड पाणीच टाका त्याच्या उरावर.
हा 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 चालू चालू.
काय आता तुम्ही माई सगळी हे करून टाकली त्याच्यासोबत गाठ बांधून.
अगं बाई, अगं जाऊ दे आता, सुधरण.
काय सुधरते तो, काय सुधरते.
गेले ना आता तुझ्या आबा सांग समजायला सांगायला.
मी आता किती त्याच्या मागं लागली, सुधर सुधर, थोडंसं काहीतरी कमव म्हणून, काही कमवत नाही, सगळं मी मला आणून टाका लागते. मी आता खरं परेशान झाली, लय परेशान झाली.
काय करते मग आता?
मी ना काय एक दिवस जीवच देऊन देईन. नाही मी जीवच देऊन देईन आता, माझ्या नाही होत, मी नाही राहू शकत त्यासोबत.
नाही ग बाई, असं नाही करायचं. नाही नाही नाही, ते सांगते ना तुझ्या आबा सांगते ना आता, सुधरून सुधरते ना, गप रडू नको तू.
किती सहन करायचं?
जाऊ दे मग, आता काय करते आता? हा
एक लिमिट असते सहन करायची. सगळं नुसतं मारत राहते, दारू पेत राहते, लोक बोलते, सगळ्याचं बोलणं ऐकायचं.
नाही ना आता नाही बुवा,
आणि इथं आणलं, इथं बी सुधरत नाही तो.
सांगते ना आता तो आबा सांगते ना, सुधारले तर हाय, नाही तर मग तो जायचंच नाही आता. काय रडती लेकी जातीला त्रास सहनच करावा लागतो, बाया जाते ती. हा तो आबा काय साधे होते तर तो आबा तसेच होते. हा आता रडून आणि पडून काय होतं, नांदायला तिथंच जावं लागेल ना तुला आणखी. हा
हो.
रडत नाही जायचं बाई, बर का.
हो जावई, उठा ना, दिवस कुठं आला?
कुठं आला इकडं?
हा, अहो दिवस किती वर आला कितकं बी, तुम्ही अजून झोपले का?
कुठं आला? हा का, मला वाटलं कुठं आला बा दिवस.
मग
तुम्ही म्हणलं
हां
जरा झोपच सुधारा मला.
हा, दशी उठा, तोंड बिन धुवा, त्या शेळ्या खालचं आहे ना दशी झाडून झोडून काढा तेवढं.
हा त्या भाई का मामा
अहो मग थोडंफार करायला पाहिजेत ना काम.
तुमचं तर हेच असं आहे भाऊ. आता
अहो किती घे, थोडं आहे फक्त शेळ्या खाली, दोन शेळ्या खालचं झाडाला किती वेळ लागेल तुम्हाला?
झाड आहे जोडे दादा, तुम ते कसं वाटत?
त्या काय नाही, तेवढं गबळ गुबळ काढा, तिकडे टाकून द्या. मी येतो तोपर्यंत गावातून जाऊन. हां हा, करा करा, तेवढंच करा.
बरं चालन, जाऊ दे, मी तेवढंच करेन बरं का पण.
हो चालतं चालतं.
हा करतो तेवढं. हा हा जाऊ द्या.
हा.
त्याला सासरा मा बारा गुणाचा आहे भाऊ, बरं सुधारलाय. तेवढं करा आणि हे करा आणि ते करा, पुढे मग टोपी आईला, आईच्या. ना सासऱ्यानं काय मला गोळा करायला लावलं काय माहिती. बाहेर राहू ही शेळी. हा शेळी तर मस्त तागडा दिसते. हा अरे एका दिवशीचा काटा करू काय? जाऊ दे मरून, नको काटा बिटा करायला, उगा सासरा मला मारायचा. आयशी. अरे जाऊ दे कडे भाऊ, यायला हे शेळ्यांचं लय मोकर राहत राव. हे काढा, हे करा आणि ते करा. जाऊ दे पाहू चल, मी तिकडे ते वावरात जातो, तिकडे बसून राहतो, पैप बिप काही असले तेच पाहतो.
काय नाही, हे काय असं चाललंय?
काय म्हणते कपाशी?
काय काय कपाशी आता यावर्षी पाऊस नाही, पाणी नाही, त्यामुळं अवघड झालं.
काय अवघड आहे भाऊ, लय अवघड, शेतकऱ्याचं लय अवघड, गवतच भलती झाली आहे.
नुकसान. हा, त्यामुळं गवत झाले.
नारायणची गाठ घ्यायची होती, चल ना मग.
ते ना, हा नारायणचीच गाठ घ्यायची ना मग. चला ना.
आयला पण ते नारायण भेटला पाहिजे ना, काय भरोसा कमी आहे भाऊ.
भेटन भेटन.
अबा ते लय बेताड आहे भाऊ.
हा भेटन. इथं चाललंय सासरवाडीला, पाहू कुठं भेटन.
कुठं?
इथं सासरवाडीत आलंय त्याच्या.
त्याचा सासरा लय बेकार आहे भाऊ पण.
आहे ना, पाहू भेटू आपण, बोलायचं तेच काय नाही काय नाही, भेटन तो अलीकडं.
हा आपण नको जायला तिकडं. ते सासऱ्याने पाहिलं तर आपलंच नाव घेईन, मग माझ्या जावायला पाहिजे ता.
नाही नाही, पाहायच काय.
नको नको, चला मग काय, चला.
चल.
अरे काय नारायण,
काय नारायण,
ओय, अरे का बघा ना,
काय नाही आलो,
सख्याला कुठे घेऊन येऊन राहील तुम्ही?
भेटला आहे तर म्हणून आलो आम्ही संगत आता.
हा का?
हा असं
चला म्हणलं गाठ घेऊ, बरं तिची पाहुण्याची गाठ नाही म्हणलं, पाहुणा सासरवाडी ती.
हायला म्हणजे
असं
हा
तुम्हाला असं वाटलं बा तुम्ही कोरडेच असन तिकडे आहे ना?
असं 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 काय चालू आहे आता?
कोरडे ना असं का आता काय चालू आहे?
काय हे काय किती मजा चालू आहे पहा ना ही.
पाईप जोडायचे सासरवाडीत.
हा मग आता, हा मग आता काय करता?
यायला आपल्याला नाही पटलं राव हे.
सासरवाडीत मजा आहे, मजा करू आला सासरवाडीत.
हा
पटलं नाही आपल्याला.
आता ही मजा आहे का?
मग काय
मग काय पाईप जोडायची?
मग आता पाहा आता.
नाही नाही, याला काय अर्थ नाही,
हा
असं
याला काय अर्थ आहे?
आता अर्थ नाही, पण आता काय म्हणते ना, gharjavai कसा राहतो, एखाद्याच्या भाकरीवर कसा जगतो, असं आहे आता घर जावईचं.
ते खरं आहे म्हणा,
कायच
बरोबर आहे की नाही?
ते खरं आहे,
भाकरीपुरतंच काम करावं लागेल ना आपल्याला,
नाही नाही, मजा आहे
करावंच लागत.
आहे की नाही?
तुझी वाली.
नाही नाही, पण पुढचं काही
तो सासऱ्याचं काय
पुढं लय आले राव, लय आले राव, लय आले,
नियोजन आहे की नाही? काय हाले काय होतं काय नेमकं?
कायचे हालराव
आयडिया देऊ का? आयडिया आयडिया
पैसेच नाही.
आहे ना, आयडिया आहे ना.
अरे
आयडिया लई आपल्याकडं.
मग
तुला सांगू का, तो आयडिया ना काही कामाच नाही. मला आहे ना रुपये नाही रे इथं. तो सासरा रे अंगठ्यान बिंगठ्यान घालून नुसतं मला काम सांगतो निघून जातो, मला काम सांगतो निघून जातो.
नाही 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 तुला
अरे भाऊ, ते पहिल्यापासून तसाच आहे,
हा ना,
अरे बाबा
तुला तर माहीत नव्हता. लय मोकार आहे त्यो.
हा ना राव, मा हा ना,
आयडिया देतो आम्ही तुला एक चांगली पक्की, तू पाय तू चांगलंच होईन.
हा हा,
हा ना, पैसे पैसे भेटन का मला पण चांगले?
हा भेटन भेटन,
पैशाचं जरा अवघडच राव, पण काहीतरी करू ना, त्यासाठी काहीतरी करू राव.
हा
पाहुणा माणूस आहे, काहीतरी करूच आपण. हा
नाही पण मग आई आबाई कर, तुला सांगतो आयडिया द्या.
हा हा,
देतो आयडिया, आयडिया देतो.
हा पण मार खायला तुम्हाला यावं लागेल.
नाही नाही
हा
नाही भाऊ, ते आपल्याकडे नाही.
मार खायचं
मग म्हणजे मला मार खाणार आयडिया द्या का तुम्ही?
नाही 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 नाही, आयडिया देऊ फक्त,
अरे नाही काय नाही
मग
ते मार खायचं आपलं अंग नाही भाऊ.
अरे तुमचं अंग नाही, मग तुम्ही बरं मला आयडिया असे मार खायचे देणार.
नाही नाही, आपण सोपी आयडिया देतो.
नाही, सोपी आयडिया देतो तुला, पण आयडिया देतो आम्ही.
तुमच्या दरवेळेस मी आयडिया पाहिलेली आहे.
हा हा हा
हा
पका पका तू आयडिया दी.
आहे आहे.
अरे नको नको पका ना नको भाऊ, मागच्या वेळेस मार खाल्लाय भाऊ मी. अरे
पका ना तू आयडिया दी,
नाही नाही काय
नको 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 नको
पका ना तू आयडिया दी.
अरे काही नाही हे करू तू, आयडिया देतो चांगली तुला.
नको नको, याच्या मला आयडियाच नाही ऐकायची. अरे नकोच भाऊ, अरे तुम्हाला मी तुमच्या आबाई
तू ऐक ऐक भाऊ, ऐक ऐक, तू चांगल्या सल्ल्याला आहे ना तू ऐक, ते पकानाला बरोबर सांग.
मायक हा अरे तो सासरे का शेळ्या आहे येड्या, एका शेळी चिकून टाक
काय हा मग
एखादी शेळी इकू ना, काय सोपी आयडिया.
असं आहे ते.
आणि पैसे नाही, पैसे नाही, काय लागत पैशाला?
मग ही आयडिया की तुमची
मग
सासऱ्याच्या सासराला मोठा माणूस आहे, त्याच्याकडे काय कमी आहे? एक शेळी.
भाऊ.
शेळी चिकून टाक डायरेक्ट.
हा हा,
तो जसा मोठा आहे ना तसा तसा माझा दबका पण लय मोठा आहे.
हा
हा
नाही काय नाही काय एवढं तो
ते कुठं पायाला ये,
अहो एका याच्यातच मग पाठीन
ते कुठं पाहायला
पायाला नाही ना,
तो मला तो काय.
कुठं
आपण जाऊ बरोबर.
हा
तू चल आम संग, आम्ही तुला बरोबर नेतो.
नाही रे नाही रे, घरी सगळे
काय नाही काय नाही घरी.
कोण कोण?
सारेचे, माई बायको ये, माई सासू ये.
हा त्या त्या काय, हा
माई सासू तुला भाऊ दिसत अशी नाही आहे. हा ते दिसायला गरीब आहे भाऊ, पण अशी डेंजर आहे ना. हा मागच्या वेळेस भाऊ मारलंय तिनं बी मला.
हाय, ते खरं आहे भाऊ. मग कसं करायचं, मग कसं करायचं?
हा आता शेळ्या शेळी
पाय ना तू आता दिवस गेला ना आता.
काय पण नाही, ऐक ना,
हा
हां,
मा सासरा गेला बरं का गावात
असं
ते येत नाही 9-10 वाजेपर्यंत.
आहे ना,
हा
हा मग तोवर होईन काम.
येऊ की घेऊन?
हा हा
तसंच करू.
हा घेऊन येऊ,
पाय तू, तुला आयडिया म्हणजे आयडियाच आहे.
हा आम्ही तुला नेऊ लागतो ना, येईन.
येशील का?
हा चाल
चला मग.
चला
हा
चल
चला चला.
फक्त तुम्ही पुढे येऊ नका,
चला चला.
नाही नाही,
तुम्ही पुढे नका, तुम्ही इकडे थांबा बांधावर. हा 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 चला.
चल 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 चल.
दिसत नाही का गुड्डी ते आतमध्ये काय? पटकन सोडावं लागेल हिला. भाऊ यायला नको भाऊ. आले ना सासू तर डायरेक्ट मला मारूनच टाकेन डायरेक्ट. शेळी सोडता पाहिलं.
सोडली सोडली. हा हा येऊ राहिला.
ते आपण दिसू नको काय.
नाही नाही, लपून राह लपून राह. आला आला. तो काय शेळी सोडली ना.
दिसतो दिसतो मला तर काय दिसणार रे.
हा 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 ते काय दिसू राहिले काय येऊ राहिले.
हा का
चाले.
आला भाई मोठी शेळी ही शेळी लई बेकार आहे गाड्या.
हा आला आला.
आई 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 आई
हा
इकडे लांब तुकडा आला का?
चला
हा शेळी द्या ना.
शेळी घ्या ना.
तिकडे इकायची ना
नाही नाही, तिकडे काय आता ती झंझट गाडी तू इथंच दी.
तिकडे नाही का आला तिकडे इकडे दे इथंच. हा
कोण तुम्हालाच?
मग आम्हीच घेतो दोघं.
मग काय आम्हीच घेतो, आम्ही दोघं घेतो. तुला काय पैसे
किती रुपयाला?
काय देऊ तुला?
किती केवढ्याला मागितो?
मला काय 2000 आले तरी चालेल मग आपल्याला.
2000 लय होते रे, कमी एस
अरे
काही कमी कर ना.
करणार.
नाही रे येडा आहे
नाही नाही
मग
का तू?
2000 नाही भाऊ, 2500 देईन.
नाही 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 2 किती?
अडीच मग नाही 3 घे ना, फक्त 2.
नको नको मला 2च दे भाऊ. नको ना मला अडीच बिडीच नाही लागत मला, मला 2च. नको नको 2 2 2000 फक्त 2 2000त होईन भाऊ आपला सौदा.
नाही नाही आमच्याकडे पैसे नाही ना.
एवढे पैसे नाही ना.
नको मग मी मग तिकडे विकू मग तिकडे दुसरीकडे.
पुढं नाही नाही जाऊ दे जाऊ दे, दे
हा कुठं झंझट घाली तो बाबा, इथंच कर.
नको नको
पैसे चल
हा
मला
दे पैसे धर
हा दे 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 दे.
2000 परवडून फक्त मला.
दे पैसे. हा तसंच कर, दे मोजून तुझ्या हाताने
हा दे. धर.
मोजून घे भाऊ, परत
थांब
हा हे मोजून घे.
नको.
थांब मला, थांब मला आधी,
हा
हा
मला पाहू दे आधी.
हा चांगले मोज.
पैसे मोजून घे.
थांब मला एकदा बांधू दे एकदा गळ्याला.
हा
तर माझ्या गळ्याला फाशी बिशी बस मग नाही तर.
हा हा
किती आहे? 2.
दोन आहे ना.
हा हा हाय हाय ओके.
हाय ना
चल घे शेळी सख्या, शेळी घे.
आणि धर, हा धर चाल.
शेळी घे सख्या.
हा धर, हा
आहे गुंड.
चल.
घे चल जाऊ दे. आई जाऊ का? आई जाऊ का?
हा हा जा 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 तू जाय, टेन्शन नको घेऊ, जाय.
हा परवडली आपल्याला, परवडली ना.
परवडली ना आता. मग 5000 शेळी आहे, नफाच भेटन.
5000 ची शेळी ये. हा चल वळ माय माग माग चल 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 चल.
चल नफाच भेटन आता.
नफा नाही लय नफा आहे आता. चल तू चल चल चल.
असं.
शेळ्या बिळ्या आहे बुवा. झाडं जुडेल नाही दिसत पाहुण्याने. आयला एक शेळी कुठे गाड्या? हं? गुडे, अय, अरे शेळी कुठं आहे?
काय झालं आबा?
अरे शेळी नाही इथं.
अहो असली तू कुठं तरी कुठं जाणार आहे?
हं?
अहो पाहुणे झाडीत होती असं निधच.
अरे नाही ना, इथं नाही दिसत ना शेळी.
हा होती इथंच होती, सुटली असन कुठं गेली असन शेळी.
कुठं आहे शेळी?
नाही सकाळी तर इथंच होते हो,
हा बांधेल होती ना पाहुणे झाडीत होती इथं.
आणि पाहुण्याला मी म्हणलो होतो ना, जाडून जुडून घ्या म्हणलो होतो.
आता पाहुणे कुणीकडे
पण ते कुठे गेले?
पाहुणे
पण
गेले काय माहिती.
काय माहिती यार, पाहुणे कुठे गेले?
मला तर असं वाटतं अहो, सकाळी अशा त्या शेळीच्या मागच फिरत होते, त्यानं तर नाही गेले.
असं का?
अरे देवा, आता मी काय करावं?
हं?
हाय माग ना असं असं भोग आहे
अगं बाई काय टेन्शन, अगं काय टेन्शन घेते तू?
थांब
नुसतं.
आम्ही आपलं पाहू आता, तू नको टेन्शन घेऊ.
थांब थांब थांब, तू थांब ना तशी. हं?
नाही त्यानंच नेली असन शेळी.
कुठं?
नाही नाही आम्ही पाहू आता, पाहू आम्ही, तू नको टेन्शन घेऊ.
काय मला काय समजत नाही. मी तुम्हाला म्हणलं होतं लक्ष ठेवा म्हणून,
आता आता पाहुणा होता इथं झाडायला सांगितलं
आता पाहुणे मी झाडे सांगून जायला होतो ना.
पण गेले कुठे हे?
होतं ना.
येऊ द्या बरं जरा, कुठं गेले तर.
येते ना आता पाहू मग, असं नाही कुठं.
चल.
त्याची सोय होत नाही म्हणून काहीच्या काही उद्योग करत राहते.
हं?
हा
हो पाहू, चला पाहू.
आज आपल्याला कसे पैसे पैसे असं हातात नुसते पैसे ना मला मला झालो आपण पुरे मला मला पुरे 2-3 हजार रुपये भेटले ना मस्त पैकी.
कुठं गेले ते मारासाठी?
कुठं गेलो मरासाठी म्हणजे
ते शेळी कुठं नेऊन विकली का तुम्ही?
शेळके झाडे झाडे नेले बरं तिकडं.
जाडी जाईत नाही नेली, तुम्हीच विकली असन ते मला असं वाटायला. थांब बघतेस यांना नाही का खिशात.
कोण काय जिंकली? ए दुसरं तिकडं अरे
कुठं
नाही नाही पाय
काय
थांबा जरा, नीट राहा,
पाय झडती घेऊन पाय, इकलीच असेल शेळी.
काय कोण ऐकणार रे मला काय?
हा तुम्हीच होती इथं
नीट राहा ना.
मग मी काय नेली थोडीच ती, मी नाही
मग शेळी.
आता यांनी
नेली बी नाही. आपल्याकडे पैसे नाही तू कुठे
जास्त हे करू
पाय पाय पाय
तुला मी सांगतो तुला.
नका.
झडती घेऊन पाय,
ए गप्प.
अहो सगळ्यांनी संधान करते, मंगळसूत्र होतं ते बी तोडलं. हे माणसाची तर
अरे मग अरे बाबा काय कुठे
पाय पाय झडती घेऊन पाय, खिशात पाय, खिशात पैसे पाय.
थांबा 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 जरा, नीट राहा.
मग पैसे नाही, मग काय पैसे नाही करतोय मग.
हे काय पैसे?
हाय का?
हो, आहे का
हा
हा मी तुम्हाला बोलले होते ना,
शेळी?
हा हा
हा
हा हे पैसे नाही का?
बरोबर.
हा आता
अरे मला दिले होते ते माझ्या मित्रांना त्याचे
हा
मित्रांना पैसे द्या हो, त्यासाठी तरी पैसे कुठून आले तुमच्याकडे?
मग
आम्हाला माहित नाही म्हणता का? हे बा
मला दिले,
हा, विकलीच नाही शेळी ती.
म्हणलं ना, हा हे घ्या, हे नाही का घुसा तोंडात घ्या तुमचे पैसे, तुमच्याकडे नाही लागत आम्हाला.
मग दिले मला ते मग दे मग पैसे.
ती शेळी आणून द्यायची.
शेळी काय शेळी
आता हे मंगळसूत्र तोडलं, आता हे कोण आणून करून
हा
शेळी तर काय आता मी गेलो नाही, मी एक 10 रुपये पेलो
आहे का? पुरा निसंतान करून टाकते हा माणूस.
मग इकडे नाही बाबा, मी इकडे नाही.
मग
माणूस सुधारणार नाही हा
अरे
दम दम दम
माणूस.
मारू नको, मारू नको,
ऐक इचरू नाही
नाही हो, माणूस.
अरे नको मारू नको, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
दम इचरू दे दम.
हा जाऊ दे, मारू नको, मारू नको.
हा काय काय केली शेळी?
हं?
अरे शेळी मला काय माहिती, मी इकडे मला मित्रांना पैसे दिले मग मी
तुम्ही झाडीत होते इथं. द्या इकडं
काय मोडून टाका द्या.
अरे जाऊ दे, हो तू घेऊ.
अजून का आणून
ते तर घेऊ द्या हो, ते मोडून टाका, सोन्याची वस्तू आहे, द्या ते द्या,
अरे नको मारू. हा काय नाही, काय नाही, दे, दे, दे.
काय द्यायचं हे? धर रे तुला धर, घेऊन जा तिकडे, घेऊन जा.
द्या हे तो मोडून टाका. हे काय करीन काय
हो बाजूला चला तुम्ही, जाऊ दे, जाऊ दे, पेले ते
मग मी काय इकलीच
मारा जा
आता काय नाही.
नाही.
तिकडं, वा निघा इथं, काही गरज नाही, वा निघा.
अरे मी चाललो.
चला तुम्ही, चला चला
हा मग मला काय.
हा.
मोर चला, राहू द्या.
हो हो.
काय लई हे केलंय.